यानंतर थेट आपण परभणी जिल्ह्यात जाऊया. तिकडे सोनपेठ नगरपालिकेमध्ये कोणाची सत्ता येणार आहे, कोण नगराध्यक्ष असणार आहे तो देखील आपण महा एक्झिट पोल पाहूया.
अगदी मानवतमध्ये आपण बघतोय राणी लाड या राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या संभाव्य नगराध्यक्षा होऊ शकतात. तर मानवतमध्ये राष्ट्रवादी अजित पवार पक्षाला दहा जागा मिळून त्यांची सत्ता इथं येऊ शकते.
नक्कीच, आणि याबाबत आमचे प्रतिनिधी सोमनाथ नागुरी यांनी काय अंदाज वर्तवलाय पाहूयात.
परभणी जिल्ह्यात एकूण सात नगरपालिकांसाठी निवडणुका पार पडल्या आहेत आणि यामध्ये आपण मानवतमध्ये बघितलं तर राष्ट्रवादी अजित पवार गट गट विरुद्ध शिवसेना शिंदे गट होता आणि यामध्ये अतिशय अटीतटीची निवडणूक पार पार पडलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. राष्ट्रवादीच्या उमेदवार राणी अंकुश लाड आणि शिवसेना शिंदे गटाच्या अंजली महेश कोकर या दोन उमेदवारामध्ये ही न निवडणूक पार पडलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मागील महिनाभराच्या प्रचारार्थ शिवसेना शिंदे गटाकडून राष्ट्रवादीच्या विरोधात आरोप प्रत्यारोप करण्यात आले आहे. तर सत्तेत असलेला राष्ट्रवादी राष्ट्रवादीच्या उमेदवारांकडून मागील केलेल्या कामाचा प्रचार करण्यात आला आहे. यामध्ये आपण बघितलं तर अतिशय अटीतटीची निवडणूक पाहायला मिळत आहे. निवडणुकीच्या अगोदर या ठिकाणी मोठा लक्ष्मी अस्त्राचा उपयोग करण्यात आला आहे, तर त्यामुळे ही निवडणूक अटीतटीची आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे राष्ट्रवादीचा उमेदवारही थोड्याफार फरकाने मतदानाने येऊ शकतो.